नमस्कार. आपण कुरुळी गावामध्ये या ठिकाणी विधानसभेचा आढावा घेण्यासाठी आलेले. तुमचं नाव काय?
अमोल बोरकर.
तर या ठिकाणी शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामधून माऊलीआबा कटके आणि अशोक पवार यांच्यामध्ये चुरशीची लढत आहे. या चुरशीच्या लढतीमध्ये कुणाला जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल?
माऊली आबांना.
माऊली आबाच का?
माऊली आबा अशा करता की माऊली आबा नवीन शहर आहे आणि तरुणांचे पसंती पण माऊली आबांनाच आहे आणि त्यांची उज्जैन यात्रा त्याचा पण माऊली आबांना मोठा फायदा होईल. आणि वरती सरकार पण भाजपचं आहे, तो एक प्लस पॉईंट आहे विकासाच्या दृष्टीने. वरती जर भाजपचं सरकार असलं आणि खाली जर समजा युतीचं जर मंत्री जर हे आमदार जर झाला तर त्याचा जनतेला भरपूर पुढं फायदा होईल. आणि कारखान्याची नाराजी आहे शेतकऱ्यांची, थोडीशी थोडीशी नाही म्हणजे बरीचशी नाराजी आहे त्याची, तर ते जरा प्लस पॉईंट होते माऊली आबांसाठी, त्याच्यामुळं मला वाटतं माऊली आबा येतील.
तर त्यामुळे तुमचं मत?
माऊली आबांना.
आणि आजच्या आपल्या राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने शेतकऱ्यांसाठी कांद्याचं बाजारभाव असेल किंवा विविध फळभाज्यांचा बाजार, त्याबद्दल शेतकरी समाधानी आहेत का?
बाजारभावांचं असं आहे सर, तर कसं झालं आहे, बाजारभाव आहे ना स्थिर ठेवण्यामध्ये सरकारला यश आलेलं आहे. तुमचे एक वर्षी बाजारभाव चढे, परत निवडणूक झाली की मग बाजार पडणार असं झालं नाही. बाजार स्थिर आहेत, ह्याला जास्त किंमत आहे. तुमचा कांदा 50 रुपयांनी विकतोय ना एकसारखा 50नी तर ठीक आहे, फार तुमचा कांदा 100-150 जाऊन पण तो पण तोटाचे आहे. सर्वसामान्य खाणारी पण लोक आपलेच नागरिक आहेत, त्यांना फायदा झाला पाहिजे. कांद्याचे बाजार स्थिर राहिले पाहिजे. आत्ता जर कांद्याचे बाजार चढलेत, पण काय झालं आहे, गुलाबी कांदा येण्याची अपेक्षा होती, पाऊस जास्त झाला त्याच्यामुळे गुलाबी कांदा गेला. आता जरा थोडा कांदा बाजार चढलेला आहे कांद्याचा, पण तरी पण सरकारने प्रयत्न केला की बाबा बाजार स्थिर राहून द्या.
म्हणजे याचा अर्थ सरकारवर तुम्ही खुश आहात?
सरकारवर खुश आहे.
बाबा, आपलं नाव काय?
पोपट महादेव कदम.
सध्या शिरूर हवेली मतदारसंघामधून माऊली आबा कटके आणि अशोक बापू पवार यांच्या चुरशीची लढत आहे, तर त्या चुरशीच्या लढतीमध्ये आपलं मत कोणाला?
आता मत कुणाला नाही त्याच्यापेक्षा मी तुम्हाला एक सांगतो, अशोक पवार जी आहेत ना, मी त्यांचा म्हणजे बोडगंगेचा कर्मचारी आहे मी. आमच्या आज म्हणजे चालू रोटी बंद झालेली आज, त्यामुळे आम्ही अशोक पवार नाराज आहेत आम्ही.
बरोबर आहे. अशोक पवार बरोबर तुम्ही नाराज आहे, परंतु तुम्ही माऊली आबा कटकेंच्या कामाविषयी काय आढावा देताल का?
आता माऊली आबा कटकेचा आणि आमचा आत्ता संबंध म्हणजे आता इलेक्शन पासून आलेला आहे. त्याच्या अगोदर आमची त्यांची काही ओळख नव्हती, पण आता इलेक्शन उभे राहिले तिथून पुढे आमची त्यांची ओळख झाली.
त्यांनी उज्जैन यात्रा घडवून आणली.
हा हो, ते ते म्हणजे त्यांनी ते चांगली कामं केलेली आहेत माऊली आबांनी, त्यात काही शंकाच नाही आहे. आणि 100% विजय होणार माऊली आबा कटके.
म्हणजे तुमचं मत माऊली आबाच्या पाठीमागं?
हो, आम्ही राहणार, कारण आमचं उदाहरण अशोक पवारनी बंद केल्यामुळं आम्ही त्यांना साथ देणार.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
आम्ही कुरुळी गावामध्ये या भैरवनाथ चौकामध्ये या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. तर या विधानसभा निवडणुकीमध्ये माऊली आबा कटके आणि अशोक पवार यांची समोरासमोर लढत आहे. ही चुरशीची लढत समजली जाणार आहे. तर या चुरशीच्या लढतीमध्ये तुमचं मत कोणाला असेल?
आमचं मत म्हणजे विकासाला मत असेल ना. एक तर हे जे सरकार आहे हे चांगलं चाललेलं सरकार आहे. लाडक्या बहिणीला दर महिन्याला जे काय येणारं 1500 रुपये ते येतातच. शिवाय जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना ST प्रवास फ्री आहे. आणि काहींना जे 65 वर्षाच्या वर्षे आहेत त्यांना 50% चालूच आहे. त्यामुळे या सरकारचा आभारच मानलं पाहिजे. मग त्या सरकारमध्येच माऊली आबा आहेत. मग हाताने ही संधी कोण सोडणार आहे? चांगलं चाललं असताना नवीन काय स्वीकारावं?
तर माऊली आबांनी उज्जैन यात्रा घडून आलेली, त्या उज्जैन यात्रेच्या माध्यमातून माऊली आबांना कितपत फायदा होईल?
चांगला फायदा होईल. म्हणजे असा दानशूर माणूस शोधून बी सापडणार नाही. जी यात्रा केली ना, हे निस्पृहपणे केली आहे, त्याचा फायदा चांगलाच होईल.
त्यामुळे आपलं मत
चांगलंच राहील, आबांनाच राहील. हां.
धन्यवाद.